Thane महानगरपालिकेचे महापौर आणि त्यांचा कार्यकाळ. Sathish pradhan, कार्यकाळ एकोणीसशे शहाऐंशी ते एकोणीसशे सत्त्याऐंशी, Shivsena. वसंत डावखरे, कार्यकाळ एकोणीसशे सत्त्याऐंशी ते एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी, भारतीय राष्ट्रीय congress. मनोहर साळवी, कार्यकाळ एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ते एकोणीसशे नव्वद, भारतीय राष्ट्रीय congress. मोहन गुप्ते, कार्यकाळ एकोणीसशे नव्वद ते एकोणीसशे एक्क्याण्णव, भारतीय राष्ट्रीय congress. अशोक रावळ, कार्यकाळ एकोणीसशे एक्क्याण्णव ते एकोणीसशे ब्याण्णव, भारतीय राष्ट्रीय congress. नईम खान, कार्यकाळ एकोणीसशे ब्याण्णव ते एकोणीसशे त्र्याण्णव, भारतीय राष्ट्रीय congress. anant tare, कार्यकाळ एकोणीसशे त्र्याण्णव ते एकोणीसशे शहाण्णव, Shivsena. मनोहर गाडवे, कार्यकाळ एकोणीसशे शहाण्णव ते एकोणीसशे सत्त्याण्णव, Shivsena. विजया देशमुख, कार्यकाळ एकोणीसशे सत्त्याण्णव ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, Shivsena. प्रेमसिंग राजपूत, कार्यकाळ एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव, Shivsena. Ramesh vatiy, कार्यकाळ एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार दोन, Shivsena. शारदा राऊत, कार्यकाळ दोन हजार दोन ते दोन हजार पाच, Shivsena. Rajan vichre, कार्यकाळ दोन हजार पाच ते दोन हजार सात, Shivsena. स्मिता इंदुलकर, कार्यकाळ दहा मार्च दोन हजार सात ते तीन डिसेंबर दोन हजार नऊ, Shivsena. ashok vatiy, कार्यकाळ तीन डिसेंबर दोन हजार नऊ ते पाच मार्च दोन हजार बारा, Shivsena. हरिश्चंद्र पाटील, कार्यकाळ सहा मार्च दोन हजार बारा ते दहा सप्टेंबर दोन हजार चौदा, Shivsena.
संजय मोरे, कार्यकाळ दहा सप्टेंबर दोन हजार चौदा ते पाच मार्च दोन हजार सतरा, Shivsena. Minakshi shinde, कार्यकाळ सहा मार्च दोन हजार सतरा ते एकवीस नोव्हेंबर दोन हजार एकोणवीस, Shivsena. naresh maske, कार्यकाळ एकवीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस ते पाच मार्च दोन हजार बावीस, Shivsena.